आज मी तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीतील बेसनाचा पिठला बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी तव्यामध्ये 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपल्याला मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहे. बेसन जास्तच भाजायचे आहेत, म्हणजे थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते भाजायचं आहे, जेणेकरून त्याची चव अजूनही छान येईल. आता याच्यामध्ये पाणी घालून ह्याचं एक बॅटर करायचं आहे. तर मी 1 वाटी बेसन घेतलेलं होतं, त्याला थोडं थोडं करून मी 8 वाटी पाणी घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला छान असं स्मूथ बॅटर करायचं आहे. त्याचे लंप सगळे काढून घ्यायचे आहेत. आता इकडे मी तव्यामध्ये अजून थोडं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेले आहेत शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मंद आचेवर खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत क्रंची होईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून झाले की साईडला काढून ठेवायचे आहेत. आता ज्या भांड्यात आपल्याला पिठलं बनवायचं आहे त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये घातलेले आहे राई, जिरं आणि मिरच्या. मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत इथं. आता याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. आता याच्यामध्ये मी कांदा घालत आहे. 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. आता हा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये घालायचा आहे टमॅटो. टमॅटोही मऊ होईपर्यंत शिजू द्यायचा आहे. आता टमॅटोही मऊ पडलेला आहे तर त्याच्यामध्ये घालायची आहे हळद. आता हळद ही तेलावर परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पिठाचा जो घोळ बनवला होता तो घालायचा आहे. आता मंद आचेवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. आता हे पीठ, हे घोळ जे आहे ते हळूहळू घट्ट होईल, त्याच्यामुळे हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. आता थोडीशी उकळी आली की याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता पुन्हा हे मंद आचेवरच आपल्याला ढवळत राहायचं आहे. बेसन आपलं ऑलरेडी भाजलेलंच होतं, त्याच्यामुळे ह्याला जास्त वेळ लागत नाही. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी तळलेले शेंगदाणे घालते. हे शेवटीच घालायचे, कारण की आधी घातले तर ते नरम पडतात. हे जर शेवटी घातले तर आपण जेव्हा जेवतो तेव्हा मस्त त्याचा असा क्रंचीनेसपणा आपल्याला लागतो, चवीला खूप छान लागतं तसं क्रंची लागल्यावर. आता पिठलं तयार झालेलं आहे तर त्याच्यावर घालायचे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. असे हे आपलं थोड्या वेगळ्या पद्धतीतलं पिठलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची माझी पिठल्याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.